नमस्कार मंडळी, Krishvisvlog या आपल्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तुम्हाला कदाचित कधीच कळणार नाही, पण तुमच्या शरीरामध्ये लपलेले संकेत आहेत जे दर्शवितात की तुमचं शरीर अजूनही मजबूत आहे. तुम्ही हळूहळू वृद्ध होत आहात आणि तुमचं आयुष्य इतरांपेक्षा जास्त असू शकतं. ही चिन्हे सोपी नाही आहेत. हे असे गंभीर संकेत आहेत जे डॉक्टर, वैज्ञानिक संस्था आणि वृद्धत्व संशोधन तज्ज्ञ काळजीपूर्वक पाहतात, कारण ते तुमचं चैतन्य, तुमची रोगप्रतिकारशक्ती किंवा तुमची प्रतिकारशक्ती, तुमच्या नसांचं दीर्घायुष्य आणि तुमच्या हृदय आणि मनाची ताकद थेट प्रकट करतात. भारतामध्ये 60 वर्षांच्या वयानंतर जास्तीत जास्त रोगांचा धोका वेगाने वाढतो, परंतु लाखो लोकांना हे कळतही नाही की काही लोक एकाच वयात 15 किंवा 20 वर्ष जास्त जगू शकतात आणि फरक फक्त नशिबाचा नाही, शरीर स्वतः पाठवतं ते 7 लपलेले संकेत, परंतु लोक त्यांना ओळखण्यात अपयशी ठरतात. आज तुम्हाला असे 7 चिन्हे शिकायला मिळतील जी सूचित करतात की तुमचं शरीर तुमच्या वयापेक्षा मजबूत आहे. जर तुमच्याकडे या 7पैकी 3ही असतील तर दीर्घायुष्यासाठी तुमचं भाग्य आधीच लिहिलं गेलं आहे. पहिलं लक्षण आहे ते म्हणजे सकाळी उठल्यावर तुम्हाला तुमच्या शरीरामध्ये खूपच कमी कडकपणा जाणवतो. 60 वर्षानंतर बहुतेक लोकांना जाग आल्यावरती सांधे दुखणं, वेदना, कडकपणा आणि जडपणा जाणवतो. तथापि जर तुमचं शरीर हलकं वाटत असेल, तुम्ही सहजपणे उभे राहता आणि हालचाल करण्यास जास्त वेळ लागत नसेल तर हे तुमच्या सांधे, नसा आणि रक्ताभिसरणासाठी एक महत्त्वपूर्ण सकारात्मक लक्षण आहे. ICMR आणि एम्सचे अनुभवी डॉक्टर स्पष्ट करतात की सकाळी कडकपणा कमी होणं म्हणजे कमी जळजळ किंवा तुमचे पाय अजूनही शाबूत असतात, स्नायू मजबूत असतात, रक्तप्रवाह चांगला असतो आणि हार्मोन्स संतुलित असतात. म्हणूनच सकाळी कडकपणा कमी असलेल्या लोकांनी कमी फ्रॅक्चर, कमी संधिवात किंवा जास्त आयुष्यमान होण्याची शक्यता जास्त मानली जाते. आणखी एक लक्षण म्हणजे तुमचं पोट जास्त बाहेर येत नाही आहे. पोट जितकं जास्त बाहेर येईल तितके तुम्ही वृद्ध व्हाल. शास्त्रज्ञ याला व्हिसेरल फॅट म्हणतात. ही चरबी फक्त पोटात केंद्रित होत नाही, ती हृदय, यकृत, मूत्रपिंड आणि नसांवर सुद्धा दबाव आणते. परंतु जर तुमचं वय 60पेक्षा जास्त असेल, तुमचं पोट जास्त मोठं नसेल, तुमची कंबर 40 इंचाच्या आसपास नसेल आणि तुमचं वजन नियंत्रणात असेल तर समजून घ्या की तुमच्या शरीराने वृद्धत्व कमी केलं आहे. हार्वर्ड हेल्थच्या संशोधनामधून असं दिसून आलं आहे की लहान पोट असलेल्या लोकांना हृदयरोग 50% कमी, मधुमेह 40% कमी, स्ट्रोक 35% कमी आणि कर्करोग 20% कमी असतो. फक्त तुमचं पोट नियंत्रणात ठेवणं हे दीर्घायुष्याचं सर्वात मोठं लक्षण आहे. तिसरं लक्षण म्हणजे तुम्हाला सहज झोप येते आणि गाढ झोप येते. 60 वर्षांपेक्षा जास्त वयाच्या लोकांमध्ये झोपेचा त्रास, वारंवार लघवी होणं, रात्री वारंवार जाग येणं आणि अस्वस्थता हे सर्व सामान्य आहे. तथापि जे लोक गाढ झोपतात त्यांचा श्वास स्थिर राहतो आणि त्यांचं मनही शांत राहतं. रात्री त्यांचं शरीर दुरुस्तीच्या स्थितीत जातं. झोप जितकी जास्त तितकी वृद्धत्वाची प्रक्रिया मंदावते. WHO आणि इंडियन स्लीप फाउंडेशनच्या मते गाढ झोप वृद्धत्वाच्या संप्रेरकांच्या ऱ्हासाला विलंब करते, मेंदूच्या पेशी स्वच्छ करते, हृदयाचा ताण कमी करते, संतुलित रक्तदाब राखते आणि साखरेची पातळी सामान्य करते. आश्चर्याची गोष्ट म्हणजे गाढ झोपणारे वृद्ध लोक त्यांची स्मरणशक्ती, चालण्याची क्षमता आणि विचार करण्याची क्षमता टिकवून ठेवतात. इतरांपेक्षा 10-15 वर्षे लहान राहतात. चौथं चिन्ह म्हणजे तुमची चाल अजूनही वेगवान आहे. हे चिन्ह जगात सर्वात विश्वासार्ह मानलं जातं. जपान, अमेरिका आणि जर्मनीमध्ये 60 वर्षांवरील लोकांवर केलेल्या व्यापक संशोधनामधून असं दिसून आलं आहे की चालण्याचा वेग थेट आयुर्मानाशी जोडलेला आहे. जे 1 मीटर प्रति सेकंद किंवा त्याहून अधिक वेगाने चालतात त्यांचं आयुर्मान सामान्यांपेक्षा 10 ते 20 वर्ष जास्त असतं. जर तुम्ही 60 वर्षांपेक्षा जास्त वयाचे असाल आणि तरीही तुम्ही वेगाने चालत असाल तर तुम्हाला चालण्याची भीती वाटत नाही. तुम्ही आधाराशिवाय चालू शकता आणि तुमचं संतुलन चांगलं आहे. हे तुमच्या मेंदू शरीराच्या संबंधांचं एक उत्तम लक्षण आहे. एम्समधील ज्येष्ठ नागरिक तज्ज्ञ स्पष्ट करतात की जलद चालण्याचा अर्थ मेंदूतील नसा अजूनही मजबूत आहेत, हृदय निरोगी आहे, फुफ्फुसे निरोगी आहेत, स्नायू मजबूत आहेत आणि संतुलन चांगलं आहे. हे 5 घटक आहेत जे एखाद्या व्यक्तीचे दीर्घायुष्य ठरवतात. पाचवं लक्षण म्हणजे तुमची भूक सामान्य आहे. तुम्हाला स्वतःहून खावंसं वाटतं. 60 वर्षांवरील भूक न लागणे हे एक धोकादायक लक्षण आहे. ते यकृत, पोट, हृदय, मूत्रपिंड किंवा हार्मोनल थकवा दर्शवतं. तथापि जर तुमची भूक तशीच राहिली तर तुम्ही आनंदाने जेवता आणि तुमचं अन्नसुद्धा पचतं. हे तुमच्या दीर्घायुष्याचं एक प्रमुख सूचक आहे. हे निरोगी पचन, निरोगी यकृत, सामान्य पोटातील आम्ल पातळी, सक्रिय चयापचय आणि संतुलित हार्मोन्स दर्शवते. इंडियन जेरियाट्रिक सोसायटी म्हणते की चांगली भूक ही वृद्ध प्रौढांमध्ये स्वातंत्र्य, शक्ती आणि रोगप्रतिकार शक्तीचं प्रमुख सूचक आहे. सहावे लक्षण म्हणजे तुमची रोगप्रतिकार शक्ती अजूनही मजबूत आहे. जर तुम्हाला वारंवार सर्दी होत नसेल, जखमा तुमच्या लवकर बऱ्या होतात आणि संसर्ग सहज पसरत नसतील तर हे शरीराच्या लपलेल्या शक्तीचं लक्षण आहे. इंडियन काउन्सिल ऑफ मेडिकल रिसर्चच्या मते 60 वर्षांच्या वयानंतर संसर्ग प्रतिकारशक्ती कमी होणं खूप सामान्य आहे. तथापि ज्याची रोगप्रतिकारशक्ती मजबूत राहते त्यांच्यामध्ये कमी दाह, चांगली अँटीऑक्सिडंट क्षमता, मजबूत WBC आणि निरोगी आतड्यांतील बॅक्टेरिया असतात.
हे सर्व घटक शरीराला वृद्धत्वापासून रोखण्यास मदत करतात. सातवं लक्षण म्हणजे तुमच्या मनामध्ये सकारात्मकता आणि नियंत्रणाची भावना. वयानुसार मानसिक घट वाढते. चिंता, भीती, नकारात्मक भावना आणि ताण शरीराला थेट 8 ते 10 वर्षांनी वृद्ध करू शकतात. तथापि ज्या लोकांचे विचार स्पष्ट आहेत, सकारात्मक मन आहे, संभाषणात आनंद आहे आणि त्यांच्या शरीरावर नियंत्रण आहे, ते बराच काळ निरोगी राहतात. स्टॅनफोर्ड मेडिसिनच्या एका मोठ्या अभ्यासामध्ये असं आढळून आलं आहे की सकारात्मक दृष्टिकोन असलेल्या 60 वर्षांपेक्षा जास्त वयाच्या पुरुषांचं सरासरी आयुर्मान 7.5 वर्षे जास्त असतं. ही चिन्हे शांत मन, संतुलित हार्मोन्स, कमी मज्जातंतूचा ताण, गाढ झोप आणि चांगली प्रतिकारशक्ती दर्शवतात. आता सर्वात भयावह गोष्ट, जर तुमच्याकडे या 7पैकी तीनही चिन्हे असतील तर तुमचे दीर्घायुष्य आधीच निश्चित आहे. परंतु जर यापैकी 2 किंवा एकही लक्षण दिसत नसेल किंवा तुमच्या लक्षात येत नसतील तर याचा अर्थ तुमचं शरीर शांतपणे इशारा देत आहे. सर्वात धोकादायक गोष्ट म्हणजे ही चिन्हे शांतपणे बदलतात. तुमच्या शरीराचं वय अचानक 5 ते 10 वर्षांनी कसं वाढतं हे तुम्हाला कदाचित कधीही लक्षातही येणार नाही. आता हे 7 चिन्हे दीर्घकाळ कसे टिकवायचे ते समजून घ्या. एक गोष्ट करायची आहे, दररोज किमान 6000 ते 7000 पावले चालणं. दुसरी गोष्ट आहे, रात्री 10 वाजण्यापूर्वी अवश्य झोपायचं आहे. तिसरी गोष्ट म्हणजे कमी मीठ आहारामध्ये ठेवायचं आहे आणि जास्त पाणी प्यायचं आहे. चौथी गोष्ट म्हणजे जास्तीत जास्त हलकं जेवण जेवायचं आहे, किमान रात्रीच्या वेळी तरी हलकं जेवण जेवायचं आहे. पाचवी गोष्ट आहे, पोटाची चरबी कमी करा. त्याच्यासाठी तुम्ही योगा किंवा वेगवेगळ्या एक्सरसाइज वगैरे करू शकता, पण पोटाची चरबी नक्की कमी करा. सहावी गोष्ट आहे, दररोज 15 मिनिटे तरी सूर्यप्रकाश घ्या. सातवी गोष्ट ही आहे की डाळी, हिरव्या भाज्या, फळे, अक्रोड, हळद आणि या गोष्टींचा समावेश आपल्या आहारामध्ये नक्की ठेवा. आणि आठवी गोष्ट आहे, सकाळी थोडासा शरीराला ताण द्या, म्हणजे काय की व्यायाम करा. नववी गोष्ट आहे, स्ट्रेस कमी करा, डोक्यावरचा जो स्ट्रेस आहे तो कमी करा. आणि दहावी गोष्ट आहे, हालचाल करत राहा. आता सर्वात महत्त्वाचं सत्य, दीर्घायुष्य ही नशीब देणारी गोष्ट नाही आहे. दीर्घायुष्य ही अशी गोष्ट आहे जी तुम्ही तुमच्या दैनंदिन कामांमधून मिळवू शकता. जर हे 7 लक्षणं तुमच्यामध्ये असतील तर समजून घ्या की तुमचं शरीर काळापेक्षा सुद्धा बलवान आहे. आणि जर हे लक्षणं तुमच्यामध्ये नसतील तर समजून घ्या की तुमचं शरीर अजूनही तुमच्या सुधारणेची वाट पाहत आहे. त्यामुळे जागे व्हा आणि नक्कीच तुम्हाला नंतर ज्या 10 गोष्टी सांगितलेल्या आहे त्या रोज करायला सुरुवात करा. जर तुम्ही या गोष्टी रोज करायला सुरुवात केली तर निश्चितच तुम्ही अजून 10 ते 20 वर्ष एक्स्ट्राचे जगू शकता आणि घाबरण्याची गोष्ट नाही. जर या 10 गोष्टी तुम्ही दररोज तुमच्या अंमलात आणल्या तर नक्कीच त्याचा फायदा तुमच्या आयुष्यात तुम्हाला होईल आणि तुम्हाला जास्त आरोग्यदायी आणि चांगलं जीवन जगण्याससुद्धा मदत होईल. तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघत आहात हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला Krishvi's vlog या चॅनलवरचे व्हिडिओज आवडत असतील तर कृपया व्हिडिओंना लाईक करत जा. हा व्हिडिओ किमान 10 लोकांपर्यंत तरी शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या व्हिडिओची मदत होईल. आणि त्याचबरोबर तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा पण नवीन व्हिडिओ बनवेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच येईल आणि तुम्ही ते व्हिडिओज लगेच बघू शकता. धन्यवाद.